हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. एक छान आणि माहितीपूर्ण अशा व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करते. अंग दुखतंय, कॅल्शियम कमी झालंय, उन्हाळ्यात पाच पदार्थ खा, बळकट हाडांसाठी भरपूर कॅल्शियम. तुम्ही कॅल्शियम सप्लिमेंट घेत असाल तर जास्त प्रमाणात घेऊ नका, कारण हे हानिकारक असू शकते. गरमीच्या दिवसात थंड पदार्थाचे मोठ्या प्रमाणात सेवन केले जाते. काही पदार्थांच्या सेवनाने फक्त शरीर थंड राहत नाही, तर हाडं आणि सांधे मजबूत राहण्यासही मदत होते. उन्हाळ्याच्या दिवसात आहारात काही पदार्थांचा समावेश करून तुम्ही कॅल्शियमची कमतरता भरून काढू शकता. आहारात हिरव्या भाज्यांचा समावेश करा. केळी, ओकरा, पालक, ड्रिंकचा समावेश करा. एकोणीस ते चौसष्ट वयोगटातील लोकांना सातशे मिलीग्रॅम कॅल्शियमची आवश्यकता असते. वैविध्यपूर्ण आणि संतुलित आहार घेऊन तुम्हाला आवश्यक असलेले सर्व कॅल्शियम मिळवता आले पाहिजे. तुम्ही कॅल्शियम सप्लिमेंट घेत असाल तर जास्त प्रमाणात घेऊ नका, कारण हे हानिकारक ठरू शकते. दैनंदिन गरजेनुसार एक हजार पाचशे कॅल्शियमची आवश्यकता असते. एक. दही. उन्हाळ्याच्या दिवसात दह्याचे सेवन मोठ्या प्रमाणात केले जाते. शंभर ग्रॅम दह्यात जवळपास पंच्याऐंशी मिलीग्रॅम कॅल्शियम असते. या व्यतिरिक्त प्रोटीनचाही चांगला स्रोत आहे. हाडं मजबूत होण्यासाठी दही आवर्जून खा. दोन. काकडी. पाण्याचे प्रमाण जास्त असल्यामुळे काकडी उन्हाळ्यात जास्त प्रमाणात खाल्ली जाते,
ज्यामुळे शरीरात पाण्याची कमतरता भासत नाही आणि वजन कमी होण्यातही मदत होते. वजन कमी करण्यासाठी, हाडं आणि सांध्यांना मजबूत ठेवण्यासाठी काकडीचे सेवन फायदेशीर ठरते. तीन. टोमॅटो. टोमॅटोमध्ये व्हिटॅमिन, मिनरल्स आणि अँटीऑक्सिडंट्स भरपूर असतात. यामुळे कॅन्सरपासून बचाव होतो. टोमॅटो मॅग्नेशियमचा चांगला स्रोत आहे. हाडांसाठी हे महत्त्वाचे मिनरल आहे. टोमॅटो तुम्ही सॅलडच्या स्वरूपात खाऊ शकता. चार. लिंबू. लिंबू आणि संत्र्याचा आंबट फळांमध्ये
समावेश होतो. व्हिटॅमिन सी युक्त फळं हाडांचा कमकुवतपणा दूर करण्यासाठी फायदेशीर ठरतो. लिंबाचा रस उन्हाळ्यात पिण्यासाठी एक उत्तम पेय आहे, ज्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते. कलिंगड. उन्हाळ्याच्या दिवसात कलिंगडाचे सेवन तब्येतीसाठी उत्तम ठरते. यामुळे पचनक्रिया चांगली राहते, रोगप्रतिकारशक्ती वाढण्यासही मदत होते. व्हिटॅमिन सी युक्त कलिंगड हाडांच्या आरोग्यासाठी फायदेशीर ठरते. सहा आंबा. आंबा हाडांचे घनत्व आणि मजबूती वाढवण्यासाठी फायदेशीर ठरते. अँटीऑक्सिडंट्स आणि पोषक तत्वांनी परिपूर्ण आंबा रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यास फायदेशीर ठरतो, ज्यामुळे इन्फेक्शनपासून लढण्यास मदत होते. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या जवळच्या लोकांना किंवा नातेवाईकांना ही माहिती शेअर करा, म्हणजे जेणेकरून सर्वांना ही माहिती उपयोगी पडेल. भेटूया आपण परत अशाच नवीन नवीन छान माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.